T E T, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा ही सर्वांना अनिवार्य आहे, शिक्षकांना आणि भावी शिक्षकांना. ज्यांचं डी एड झालंय, ज्यांचं बी एड झालंय, ज्याला शिक्षक व्हावं वाटतंय त्यांच्यासाठी, जे शिक्षक आहेत त्यांना प्रमोशन पाहिजे त्यांच्यासाठी. काही जण म्हणतील असं होईल तसं होईल किंवा तू आवळा दाखवून कहोळा काढू नको, तर नाही. पहा लक्षात घ्या, अभ्यास कोणाचा वाया जात नाही. ह्या परीक्षेचा कालावधी आलेला आहे, तेवीस तारखेला पेपर आहे. आपल्याकडं सरासरी विचार केला तर दोन महिन्याचा कालखंड आहे. या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही तुमच्याकडून काय करून घेणार, तर सहा तास लाईव्ह क्लास तुम्हाला शक्य नाही करणं, नो प्रॉब्लेम. तो क्लास तुम्हाला बॅचमध्ये कंटेंटमध्ये रेकॉर्डेड पाहता येणार का? रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेपर आहे. आपल्याकडं कालावधी आहे दोन महिन्याचा, ऑलरेडी भरपूर व्हिडिओ रेकॉर्डेड आहे. त्याच्यानंतर पेपरचं एक्सप्लेनेशन आमच्या टीमकडून ॲपमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना लक्षात घ्या, तुमची शाळा आहे, त्याच्यातून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पण ज्याचं वय त्रेपन्नच्या पुढे आहे ते याच्यातून सुटलं आहे. ज्याला प्रमोशन पाहिजे प्राथमिक शिक्षण शिक्षकाकडून, म्हणजेच आठवी पा सहावीपासून आठवीकडे शिकवायचं आहे, त्याच्यासाठी कामाचं आहे. आणि म्हणून अभ्यास करणं अनिवार्य आहे, कारण याच्यातून कोणीही सुटणार नाही. दिवसेंदिवस गव्हर्नमेंटचे नियम बदलायलेत, तर बदलत्या काळानुरूप आपण बदलल्याशिवाय बदलता काळ आपल्याला लक्षात ठेवत नाही, म्हणून बदलावंच लागेल. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ऑनलाईन आवेदनपत्र परवापासून सुरू व्हायलेत, परवापासून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कळलं का? भावी शिक्षक व्हायचं आहे त्यांनी आणि जे शिक्षक आहेत त्यांनी पण. पहा लक्षात घ्या, आता याला फॉर्म भरायला पैसे ठेवले असतील तर शासन दोन्हीकडून आपला कार्यक्रम ठोकायले, त्याचा तर विषय येत नाही. पहा, तर पंधरापासून तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे फॉर्म भरायला अंदाजे आपल्याला अठरा दिवस गव्हर्नमेंटनं दिलेत. <clears throat> त्यानंतर तुमचा फॉर्म भरणं झाला की तुमचं हॉल तिकीट आपल्या भाषेत म्हणतो ते काढून घ्यायचंय तुम्हाला दहा तारखेला नोव्हेंबर महिन्यात, म्हणजे ज्या महिन्यात तुमची परीक्षा आहे त्याच महिन्यात. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर एक तेवीस तारखेलाच आहे आणि पेपर दोन तेवीस तारखेलाच आहे. पेपर एक ज्याच्यामध्ये <clears throat> Marathi आहे, इंग्रजी आहे, मानसशास्त्र आहे, गणित आणि परिसर अभ्यास याचा पेपर आहे सकाळी लक्षात घ्या साडेदहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत, म्हणजे पेपरला कालावधी भेटायला आपल्याकडं अडीच तास. त्याच्यानंतर लक्षात घ्या वेळ भेटायला आपल्याला दोन महिने. त्याच्यानंतर विषय आहेत पाच.
प्रत्येक विषयाला गुण हे तीस. आता पेपर दोन तेवीस तारखेलाच आहे, तो पेपर आहे दुपारी अडीच वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे <clears throat> की एक तीन विषय तर कॉमन आहेत, एक मराठी आहे, इंग्रजी आहे, मानसशास्त्र आहे. ज्याचं सायन्स आहे त्याला विज्ञान, भूमिती, गणित, आणि ज्याचं आर्ट होतं त्याला आपण समाजशास्त्र म्हणतो, इतिहास, भूगोल, बरोबर आहे, इतिहास, समाजशास्त्र जे जे विषय म्हणतो. आता मेन गोष्ट लक्षात घ्या, हे दोन्ही पेपर होणार आहेत तेवीस तारखेला आणि मग या तेवीस तारखेच्या पेपरला आपल्याला तयार ठेवायचे. विषय जरी अवघड असले तर आपली आकलन क्षमता चांगली असल्यामुळं, आपण लेकरांना शिकवत असल्यामुळं या विषयाकडे जस्ट ओव्हरलुक केलं, नजर जरी मारली तर ह्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत. म्हणून याच्याकडे कानाडोळा करण्याचा प्रयत्न करू नका. गव्हर्नमेंट दिवसेंदिवस काय करेल तर आपलं काम आहे बाबा आपला तवा गरम ठेवणे, चपाती कधी भाजता येईल. आणि म्हणून ह्या बॅचसाठी काय करायचंय तर या बॅचला आपण नाव दिलंय गुरु. कळलं का? बॅचचं नावच आहे गुरुजी. आता पहा, तुमच्या शिक्षक लोकांसाठी असणारी जी बॅच आहे तर या बॅचमध्ये काहीला वाटल की आपण आगळा वेगळा सावळा गोंधळ करून याच्या अगोदर कोणतरी कुटाणे केलते तसे आपण करूत का? नाही. अभ्यास करा, तो अभ्यास आपल्या लेकरांच्या कामा येईल आणि आपल्या पण कामा येईल. म्हणून विनंती आहे, तुमचा जो टी ई टीचा क्लास आहे, जरी तुम्हाला शाळेमुळं, वैयक्तिक कामामुळं, घरच्या कामामुळं, नवरा बायको दोघं शिक्षक असल्यामुळं वेळ देता येत नसेल तर संध्याकाळी रेकॉर्डेड व्हिडिओ पाहायचा. त्याच्यानंतर कुठलाही क्लास झाल्यावर त्या क्लासवर मी प्रश्नावली देणार आहे, जेणेकरून संबंधित शिक्षक तुमच्याकडून त्याबद्दल तयारी करून घेता येईल. याच्यामध्ये व्हॉट्सअपमध्ये तुमचा ग्रुप आहे, ज्या समस्या तुमच्या असतील, जे प्रश्न असतील ते त्या ग्रुपवर पाठवायचे, संबंधित आमची टीम त्याचं एक्सप्लेनेशन देईल. शिक्षकांनो <clears throat> आणि भावी शिक्षकांनो पहा लक्षात घ्या, सकाळी आठ ते नऊ गणिताचा तास आहे. त्याच्यामध्ये दोन महिन्याच्या कालखंडामध्ये गणित, बीजगणित आणि भूमिती, म्हणजे याला कमी मार्क आहेत पण तरी पण मिश्र समीकरणे है ना, पदावली, बैजिक राशी, नित्य समीकरणे, वर्ग समीकरणे याच्यावर जर प्रश्न विचारले कदाचित तर जसं स्तंभालेखावर प्रश्न होते टी ई टीला, बरोबर आहे, ते आपल्याला इथं पाहावं लागेल. भूमिती असेल तर हा क्लास सकाळी आठ ते नऊ आहे. आता पहा, गणित इथं व्हायले, दुपारी मी पण गणित घेत असतो आणि परिसर अभ्यास म्हणजे जनरल नॉलेजचा जो सिलेबस आहे तो मी घ्यालो. रविवारी आपण त्याला एक्स्ट्रा वेळ द्यालो, पेपरमध्ये आलेले प्रश्न आणि त्या प्रश्नानुरूप कोणतं जी के तुम्हाला येईल ते मी तिथं शिकवणार, जी केचा पार्ट. हा. आता यानंतर पहा, सहा ते सहा चाळीस इथं तुमचा तास आहे मानसशास्त्राचा. त्यानंतर सहा पंचेचाळीस ते साडेसात तास आहे इंग्रजीचा.
यानंतर पहा आठ ते नऊ मराठीचे ऑलरेडी रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, plus live class Waghmare sir आणि मधात मगर सर दोन्ही पण कव्हर करणार आहेत. त्यानंतर नऊ ते नऊ चाळीस क्लास आहे तुमचा विज्ञानाचा, त्याच्यानंतर मधात क्लास आहे तुमचा जी केचा. एवढं होऊन आपण स्पेशलाइज रविवारी आतापर्यंत टी ई टीचे जे पेपर झाले ते संबंधित शिक्षकांना त्या प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेन करायला लावू प्रत्येकाला एक एक, कारण दोन महिन्यामध्ये आठ रविवार आपल्याला भेटायलेत आणि हे दोन दहा रविवार आपल्या ताब्यात आहेत. ह्या दहा रविवारमध्ये आतापर्यंत टी ई टीचे झालेल्या सर्व पेपरचं संबंधित शिक्षकांनी त्या त्या विषयाचा तो पार्ट काय करायचा, तो पोर्शन कव्हर करायचा, म्हणून तुमचा मार्क कटणार नाही. सर्वांनी जागे व्हा, अभ्यासाला लागा. तेवीस तारखेला तयारी करायची आहे, तेवीस तारखेला पेपरला जायचं आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, गव्हर्नमेंट काय करेल सांगता येत नाही, पण आपल्याला जागं होणं काळाची गरज आहे. विषय थोडे अवघड आहेत पण आपल्यासाठी अवघड नाहीत. नवीन पोरगं जस्ट डी एड झाले, तयारी करायला, त्याला तो विषय अवघड लागेल, आपल्याला तो अवघड लागणार नाही. दोन हजार दहाला दोन मे दोन हजार दहाला ज्या लोकांनी टी सी ई टी दिली तो एवढा अवघड पेपर क्रॅक केलाय, तर टी ई टी त्याच्यासाठी लय मोठी गोष्ट नाही. जो शिक्षक वर्गात पाचवी सहावीला इंग्रजी विज्ञान शिकवतो त्यालाही हा पेपर अवघड नाही. जो शिक्षक गणित शिकवतो, कारण दहावी बेसच्या धर्तीवर आधारित प्रश्न आहेत, फक्त प्रश्नाचं डिस्क्रिप्शन मोठं असल्यामुळे थोडं आपल्याला अवघड वाटेल, पण ताण घ्यायचा नाही. आपल्या टीमच्या माध्यमातून, इतर शिक्षकांच्या माध्यमातून तुमचा तो विषय कसा कव्हर करायचा, तुम्हाला या परीक्षेमध्ये मार्क कसे चांगले मिळवायचे यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. म्हणून तेवीस तारखेच्या पेपरसाठी सर्व शिक्षकांना, भावी शिक्षकांना ह्या परीक्षेसंदर्भात शुभेच्छा देतो, थांबतो. हा वेळापत्रक आणि जे पोरं टी ई टीच्या ग्रुपमध्ये असतील किंवा जॉईन नसते झालील तर तुमच्या ॲपमध्ये सोशल मीडिया ग्रुप असतो, त्याच्यातून तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून काही तुमच्या समस्या असतील त्या कळवायच्यात. आणि सर्वांनी V K class हे ॲप प्ले स्टोअरला डाउनलोड करायचं, त्याला रेटिंग स्टार द्यायचे, व्हिडिओ पाहिला तर चांगलं काही म्हणायचं, जेणेकरून आम्हाला प्रेरणा भेटेल. आणि ही बॅच सर्वांनी जॉईन करायची. ते बॅच आहे नऊशे नव्याण्णव रुपये. मग काही म्हणतील पोरांसाठी पंधरा रुपये आणि आमच्यासाठी का होऊन, तर इथं शिकवणारे शिक्षक बाहेरचे आहेत, प्रत्येकाला मेंटेन करावं लागेल है ना. मला गरिबीची लय जाणीव आहे, पण मी लोकांमुळं गरीब होणार नाही याची पण काळजी मला घ्यावं लागेल. नऊशे नव्याण्णव आणि ॲपवाल्याचं मेंटेनन्स चार्ज म्हणजे एक हजार सव्वीस रुपयाला काहीतरी ही बॅच पडेल. तर या बॅचबद्दल इतरांना सांगा आणि स्वतःही अभ्यास करा, कळलं का? बरं, हा अभ्यास कुठं कामा येईल? एम टी एसला येईल, एन टी एसला येईल, स्कॉलरशिपला येईल, नवोदयला येईल, जेणेकरून आपण काहीतरी आगळं वेगळं शिकलो तर लेकराला काहीतरी आगळं वेगळं शिकू, या उद्देशाने बॅच असे समजायचं. ओके, तर सर्व शिक्षकांना, भावी शिक्षकांना या परीक्षेसाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. डाउनलोड करा V K class.